सार्थ श्री दासबोध दशक पंधरा समास दहावा सिद्धांत निरूपण. श्रीराम गगनी अवघेची होत जाते, गगनायसे तगे नाते, निश्चळी चंचळ नाना तेणेची न्याये. अंधार दाटला बळे वाटे, गगन झाले काळे, रविकिरणे ते पिवळे सवेची वाटे. उदंड ही वजे पडिले, गमे गगन थंड झाले, उष्ण झळे निवाळले ऐसे वाटे. ऐसे जे काही वाटले ते ते झाले आणि गेले, आकाशासारखे तगले हे तो घडेना. उत्तम जाणीवेचा जिनस समजून पाय सावकाश, निराभास ते आकाश भास मिथ्या. उदक पसरे वायो पसरे, आत्मा अत्यंतची पसरे, तत्वे तत्व अवघेची पसरे, अंतर्यामी चळते आणि चळेना ते अंतरी अवघेच कळते. विवरणेची निवळते प्राणी मात्रासी. विवरता विवरता शेवटी निवृत्तीपदी अखंड भेटी, झालियाने तुटी होणार नाही. जेथे ज्ञानाचे होते विज्ञान आणि मनाचे होते उन्मन, तत्वनिर्शनी अनन्य विवेके होते. वडिलांस शोधून पाहिले तो चंचळाचे निश्चळ झाले, देवभक्तपण गेले तै ठाई. ठाव म्हणता पदार्थ नाही, पदार्थ मात्र मुळीच नाही, जैसे तैसे बोलो काही कळावया. अज्ञान शक्ती निरसली, ज्ञानशक्ती मावळली, वृत्ती शून्ये कैसी झाली स्थिती पहा. मोक्ष शक्तिपात तो ऐसा, नाही चंचळाचा वळसा, निवांती निवांत कैसा निर्विकारी. चंचळाची विकार पालटे, ते चंचळची जेथे आटे, चंचळ निश्चळ घनवटे हे तो घडेना. महावाक्याचा विचारू, ते ते संन्याशास अधिकारू. दैवी कृपेची जो नरू तोही विवरून पाहे. संन्यासी म्हणजे षडन्यासी, विचारवंत सर्व संन्यासी, आपली करणी आपणासी निश्चयेसी. जगदीश ओळल्यावरी तेथे कोण अनुमान करी, आता सोहे विचारी विचार जाणती. जे जे विचारी समजले ते ते निसंग होऊन गेले. देहाभिमानी जे उरले ते देहाभिमान रक्षिती. लक्षी बैसले अलक्ष उडोन गेला पूर्वपक्ष, हेतुरूपे अंतरसाक्ष तोही मावळला. आकाश आणि पाताळ दोन्ही नामे अंतराळ, काढता दृश्याचे चढळ अखंड झाले. ते तो अखंडची आहे, मन उपाधी लक्षून पाहे, उपाधी निरास आहे शब्द कैसा.
शब्द पर कल्पने पर मन बुद्धी अगोचर विचारे पाहता विचार अंतर्यामी. पाहता पाहता कळो येते कळले तितुके व्यर्थ जाते अवघड कैसे बोलावे ते कोण्या प्रकारे. वाक्यार्थ वाचांश शोधिला लक्षी लक्षांश बुडाला पुढे समजून बोला कोणी तरी. शाश्वतास शोधित गेला तेणे ज्ञानी साच झाला विकार सांडून मिळाला निर्विकारी. दुःस्वप्न उदंड देखिले जागे होता लटके झाले पुन्हा जरी आठवले तरी तेही मिथ्या. प्रारब्ध योगे देह असे असे अथवा नासे विचारांतरी वैसे चळे नायसा. बीज अग्निने भाजले तयाचे वाढणे खुंटले ज्ञात्यास तैसे झाले वासना बीज. विचारे निश्चळ झाली बुद्धी बुद्धिपाश कार्य सिद्धी पाहता वडिलांची बुद्धी निश्चळी गेली. निश्चळास ध्यातो तो निश्चळ चंचळास ध्यातो तो चंचळ भूतास ध्यातो तो केवळ भूत होय. जो पावला शेवटवरी तयासे काहीच न करी अंतर्निष्ठा बाजीगरी तैसी माया. मिथ्या ऐसे कळो आले विचाराने सुदृढ झाले अवघे भयेची उडाले अकस्मात. उपासनेचे उत्तीर्ण व्हावे भक्तजने वाढवावे अंतरी विवेके उमजावे सकळ काही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धांत निरूपण नाम समास दहावा. श्रीराम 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 श्रीराम.